नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. तथाकथित जे घंटा तज्ज्ञ आहेत, अफीम उल्हासाने उफाळून वाहणारे, त्यांच्या गळ्यामध्ये शेवटी बार काउन्सिलनंच घंटा अडकवली. 3 महिन्याची त्यांना शिक्षा झालेली आहे. शिक्षा म्हणजे त्यांची सनद रद्द झालेली, 25,000चा दंड आहे. आता तुम्ही त्याच्यावरचे त्यांच्या ज्या प्रतिक्रिया त्या तुम्हीच बघा, आम्ही काही इथे दाखवत नाही. एक फार साधा मुद्दा होता की तुम्ही जेव्हा न्यायालयाचा अपमान करता, तुम्ही राज्यपालाचा अपमान करता, तुम्ही सभापतीचा अपमान करता, हे जेव्हा प्रत्यक्षामध्ये समोर येतं, जेव्हा तुमच्या मनासारखा निकाल येत नाही तेव्हा तुम्ही त्याच्याबद्दलचा वैताग करणं एक वेळ ठीक आहे, पण तुम्ही राज्यपाल फालतू आहे असं सारखं जेव्हा वक्तव्य करता किंवा न्यायव्यवस्थे सरकारच्या दबावाखाली येऊन काम कशी करते आहे असे बिनधास्त तुम्ही जेव्हा आरोप करता तेव्हा त्याची दखल बार काउन्सिलनी घेणं, कारण की ती तक्रार जी केल्या गेली होती त्याच्यावरून तुम्हाला शिक्षा होणे, ह्याला दुसरा काही पर्याय नाही. बरं, तुम्हाला प्रत्यक्ष लेखी माफी मागायचा पर्याय समोर ठेवला होता तेव्हा यांनी हे म्हणजे म्हणलं ना, निर्भय बनवाले, ते फार मोठे जोरात होते तेव्हा, आणि ह्यांना असं वाटलं की आपण फार मोठे शहीद होऊन जाऊ, आपल्या पाठीमागे एवढे मोठे लोक उभे राहतील. यापूर्वीचं पण मी तुम्हाला सांगतो, हे काय फक्त कायद्यापुरता विषय असं नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यांना असं वाटलं होतं की जे काही यश महाविकास आघाडीला मिळालेलं आहे, 31 त्यांचे खासदार निवडून आलेले आहेत आणि आता हा सत्ताधारी जे आहेत त्यांचा पराभव ठरलेलाच आहे आणि आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे सगळं आपल्यामुळे झालं ना, आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला प्रचाराला बोलवतील, चुकून माकून त्यांच्यापैकी कोणाची विधान परिषदेवरती वर्णी पण लागेल. यांच्यासाठी आश्चर्य, बाकीच्यांसाठी आम्हाला तर काही त्याच्यात आश्चर्य वाटत नाही. काँग्रेस असो, राष्ट्रवादी तेव्हा एकत्रित स्वरूपातली आणि नंतरची फुटलेली समजा शरद पवार गट, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचा गट असो, ह्याच्यापैकी कोणीही यांना ढोंकून विचारलं नाही विधानसभा निवडणूक. यश मिळो की पराभव मिळो, जे काही मिळायचं ते आपलं आपण मिळवूयात अशी कदाचित महाविकास आघाडीची भावना असावी. त्याच्यामुळं निर्भय बनववाल्यांना ते आपल्याकडे म्हणतात ना की कढीपत्ता हा फोडणीच्या वेळी आतमध्ये टाकायचा असतो आणि पदार्थ खाताना मात्र बाहेर काढून टाकायचा असतो. तसं यांचा फोडणीसारखा वापर करून घेतला लोकसभा निवडणुकीमध्ये किंवा वर्तमानपत्रात लेख लिहिणे आणि बाकीच्या पुरता काही सभा यांनी लोकसभा निवडणुकीत घेतला होता, फरक काहीच पडला नाही त्याच्यामुळे. पण तथाकथित सो कॉल्ड इंटेलेक्च्युअल वर्गामध्ये काही ना काहीतरी चर्चा व्हावी आणि जसं ते कुत्र्याला एखादा हाडूक टाकून द्यावं आणि कुत्रं चघळत बसतं, इकडं आपण आपली चोरी करायला मोकळं, त्या पद्धतीने राजकीय नेत्यांनी ह्यांच्या पुढं 5-25 सभा घ्या, फिरा वगैरे असं एक हाडूक टाकलं, हे ते चघळत बसले आणि तिकडे त्यांनी त्यांचा फायदा तेव्हा करून घेतला. आणि उलट विरोधामध्ये विरोधी आघाडीनी ह्याच्या बदनामी काय करायची ते करून स्वतःचाही फायदा करून घेतला. म्हणजे दोन्ही बाजूनी राजकीय नेत्यांनी आपापले फायदे वेगवेगळ्या निमित्तानं करून बसले आणि हे बसले बाजूला. आताचा मी तुम्हाला प्रसंग सांगतो. ह्या सगळ्या प्रकरणात विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे सत्तांतर झालं 2022ची गोष्ट, एकनाथ शिंदे बाहेर पडले. प्रत्यक्षामध्ये एकनाथ शिंदेच्या पाठीशी पक्षाचं पूर्ण बहुमत आहे, 2/3 पेक्षा जास्त बहुमत आहे. 29-30च आमदार काहीतरी पाहिजे होते, तर त्यांच्या हाताशी 40च्या पुढे आमदार निघाले. दुसरी जी भूमिका अतिशय खतरनाक पद्धतीने पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत बसून असलेली एकनाथ शिंदेनी घेतली, त्याचं अजूनही उत्तर ह्या तथाकथित घंटा तज्ज्ञांना देता नाही आलेलं. पूर्णच्या पूर्ण गटनेता त्यांच्याकडे आहे, व्हीप त्यांच्याकडे आहे आणि जी काही पार्लमेंट पार्टी आहे तीच खरी आहे, कारण की मूळ पक्षाची म्हणून जी घटना आहे ती निवडणूक आयोगासमोर बदल झालेली, सादर झालेली नाहीये. पक्षप्रमुख म्हणून जो आहे त्याच्याकडे सगळे अधिकार आहेत, याची अधिकृत नोंद निवडणूक आयोगाकडे नाही. त्यामुळे निवडणूक आयोगानं अशी भूमिका घेतली की जर पक्षाची घटना बदललेली आमच्याकडे आलेली नाही, पक्ष नोंदणीचे सगळे पुरावे आमच्याकडे नाहीत पक्ष सदस्यत्वाचे, तर आम्ही पक्ष म्हणून ज्या लोकांनी निवडून दिलेले जे प्रतिनिधी आहेत आणि विधिमंडळामध्ये ज्या पक्षाला मान्यता सभापतींनी दिली त्यांनाच पक्ष म्हणून गृहीत धरतो. इतकंच नाही, प्रत्यक्ष सर्वोच्च न्यायालयामध्ये निवडणूक आयोगाच्या वकिलांनी स्पष्ट केलेलं होतं की तुम्ही याच्यामध्ये पडायची गरज नाही, हा पूर्णपणे आमचा अधिकार आहे, म्हणजे माझ्या आशिलाचा अधिकार आहे, असं निवडणूक आयोगाचा वकील सर्वोच्च न्यायालयात म्हणला. त्याच्यामुळे पक्ष कोणाचा, शिवसेना हा नाव, हे नाव कोणाला द्यायचं आणि चिन्ह कोणाला द्यायचं हे पूर्णपणे निवडणूक आयोग ठरवेल, त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालय काहीच करू शकत नाही. आणि तिथे यांनी लोकांच्या वतीनं आम्ही हस्तक्षेप याचिका दाखल केली होती. याच आसिम सरोदेंनी एकाच वाक्यात धनंजय चंद्रचूड यांची पूर्णपणे इज्जत काढून टाकली की तुम्हाला जर वेगळं काही मांडायचं नसेल तर तुमचे कागदपत्र कपिल सिब्बलकडे द्या आणि तुम्ही खाली बस. हे खाली बसले. आज ज्यांची मुदत 3 महिने जर लांबवली मुद्दाम असा आरोप दुसरे निर्भय बनववाले करतायत विश्वंभर चौधरी, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की प्रत्यक्षामध्ये आसिम सरोदे यांना सर्वोच्च न्यायालयामध्ये भूमिका मांडायची संधी आलेली असताना त्यांनी शेपूट घातलेली सगळ्या देशानं बघितलं ना, तो व्हिडिओ सुद्धा उपलब्ध आहे. बेंच अँड बार ते काय तुझे यूट्यूब चॅनल चालू असतं अखंड, जाऊन तपासा त्याच्यावरती. एकाच वाक्यामध्ये धनंजय चंद्रचूड यांनी तुमची इज्जत काढलेली होती आणि तुम्ही काय सांगायला लागलात की ह्यांना सर्वोच्च न्यायालयात संधी मिळू नये म्हणून आतमध्ये, अरे काहीच गरज नाही.
ही कारवाई जरी झाली नसती तरी हे उभे राहिले तरी काय फरक पडलेला नसता त्या केसमध्ये, पण तसं नाही. आणि हे तेव्हा मोठ्या ह्यानं सांगत होते की नाही नाही, एकनाथ शिंदेची खुर्ची कशी जाणार, काही झालं नाही. एकनाथ शिंदेंनी पूर्ण आपली कारकीर्द पूर्ण केली, त्यांची मुदत संपली, निवडणुका झाल्या, परत महायुती मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आली. ह्यांनी किती सांगितले तरी त्याला आता एक वर्ष होऊन गेलेलं आहे, नवीन सत्तांतर झालं त्याला सुद्धा. आणि हे अजून सांगतायत की तेव्हाचं कसं सांगत होते की एकनाथ शिंदेचं पद कसं जाणार. दुसरा यांचा खोटारडा मुद्दा, मी जनतेचा प्रतिनिधी आहे असं म्हणाले. असीम सरोदे सर्वोच्च न्यायालयात अशी भूमिका घेऊन गेले होते की मी जनतेचा प्रतिनिधी आहे. जनतेचा प्रतिनिधी कसं काय? 2019ची विधानसभेची निवडणूक भाजप आणि शिवसेना यांनी एकत्र लढली होती. मग जनतेचा जनादेश कोणाला आहे? भाजप सेना युतीला आहे. त्यांचे 169च्या जवळपास आमदार निवडून आलेले होते, त्यांनी सत्ता स्थापन करावी असा जनादेश आहे. मग असीम सरोदे यांना जनतेची बाजू घ्यायची होती तर असीम सरोदे यांनी भाजप सेनेची सत्ता कशी खरी आहे या बाजूनं कोर्टात का नाही याचिका दाखल केली, जनतेची बाजू घ्यायची होती म्हणून. मग एकांचा खोटारडेपणा बघा तुम्ही, वारंवार प्रत्येक वेळी कसा सिद्ध होऊन आता तर मुद्दा असा होऊन बसलेला आहे की ते तर मुळात त्या आमदारांच्या अपात्रतेचा विषय संपला, कारण ती विधानसभाच बरखास्त झाली. आता ही नवीन विधानसभा याच्यामध्ये निवडून आलेली आहेत. आता मुद्दा असा आहे की शिवसेना हा पक्ष कोणाचा आणि शिवसेना चिन्ह कोणाचं, की ह्यांना माहिती नाही. आता माहिती नाही म्हणजे माहिती असून डोळ्यावरती कातड ओढवतात, किंवा आता ह्या ज्या काही असीम उल्हासामध्ये कुठली अफीम पिऊन ते आनंदात त्यांचं त्यांनाच माहिती आहे. आता एकनाथ शिंदे आणि त्यांचे वकील हे सगळे जी भूमिका घेऊन न्यायालयामध्ये उभी आहेत की आम्ही अधिकृतरित्या शिवसेना हे नाव घेऊन जनतेसमोर गेलो, धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन जनतेसमोर गेलो आणि 57च्या इतके प्रचंड संख्येने आमदार आमचे निवडून आले की जेव्हा की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फक्त 20 आमदार निवडून आलेले आहेत. सरळ गोष्ट आहे, पक्ष कोणाचाही लोकांनी पण सिद्ध केलं. म्हणजे अधिकृतरित्या कायद्याच्या चौकटीमध्ये निवडणूक आयोगाच्या नियमामध्ये सुद्धा आम्हीच होतो, सभापतींनी निर्णय आमच्या बाजूने दिलेला आहे, निवडणूक आयोगाने निर्णय आमच्या बाजूने दिलेला आहे, जनतेच्या न्यायालयात निर्णय आमच्या बाजूने झालेला आहे. त्याच्यामुळे आता सर्वोच्च न्यायालयाने आमची ही भूमिका सगळी पूर्णपणे मान्य करून आम्हाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह हे अंतिम स्वरूपामध्ये देऊन टाकावं, हा त्यांचा स्टँड आहे. आता याला याच्याकडे कायद्याच्या भाषेत काय उत्तर आहे? काही नाही. हे फक्त मीडियाच्या समोर येणार, राज्यपालाला फालतू म्हणणार, न्यायालय कसं केंद्र सरकारच्या किंवा सत्ताधाऱ्यांच्या दबावात येऊन काम करतंय असं म्हणणार, आणि मग ह्यांच्यावर अशी कारवाई झाली की म्हणणार की नाही नाही, माझं तर न्यायव्यवस्थेवरती प्रेम आहे, मी त्यांना फालतू प्रेमानं म्हणलेलं. म्हणजे ज्याचं न्यायव्यवस्थेवरती प्रेम आहे तो माणूस ते न्यायव्यवस्था किंवा ते राज्यपाल कसे फालतू आहेत असे उद्गार काढून पुन्हा म्हणतो की माझं त्यांच्यावरती प्रेम आहे.
यांना जे अपेक्षित होतं की ह्यांना शहीद व्हायचं होतं आणि प्रत्यक्षामध्ये तसंही काही झालं नाही. आणि आता न्यायालयाने, म्हणजे न्यायालयाचा तर मुद्दाच नाही आला, बार काउन्सिलनी जी कारवाई केलेली आहे त्याच्याबद्दलचे हे काही बोलू शकत नाही आहेत आता. कारण की ह्यांना जेव्हा संधी दिलेली होती तेव्हा त्यांनी कागदोपत्री माफी मागायला नकार दिला, यांना त्यांचा अपमान वाटला आणि आता 3 महिन्याची काय म्हणता येईल त्यांची सनद जी काढून घेतली ती जी नामुष्की यांच्यावरती आलेली आहे. मी तुम्हाला एक शेवटचा मुद्दा या निमित्तानं उपस्थित करतो. न्यायालय काय न्यायालय काय पूर्णपणे काय सगळेच निर्णय बरोबर देतं असं नाही. न्यायालयावरती बिलकुल 100% तुमचे आक्षेप असू शकतात, त्याची एक पद्धत आहे. तुम्ही जिल्हा न्यायालय, त्याच्यानंतर उच्च न्यायालय, त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्याच्यानंतर ह्याचा आम्ही आदर करतो, आमचं जे काही मतभेद आहे ते आहेत असं सांगायची पद्धत आहे. पण तसं न करता हे सगळे बरं त्याहीपेक्षा ह्यांचे मुद्देच व्हॅलिड नाही आहेत. आसिम सरोदे ज्या उद्धव ठाकरेंच्यासाठी इतकं रान एक करतायत, ऊर बडवून घ्यायला लागले, त्यांनी याचा आधी उत्तर द्यावं ना की हे उद्धव ठाकरे भाजपच्या पाठिंब्यावरती निवडून आलेले होते, म्हणजे त्यांचा पक्ष. मग असं असताना तुम्ही त्याला टांग देणे ही नेमकं कुठला जनादेश पाळण्याचं लक्षण आहे, कुठलं लोकशाहीचं लक्षण आहे, याचं उत्तर आसिम सरोदे देत नाहीत. म्हणजे तुम्ही जर खरं तुमच्याकडे एखादं सत्य असेल तर तुम्ही किती काळ का त्याच्यासाठी लढू शकताल, कधी ना कधी तुम्हाला यश मिळू शकतो. पण तुम्ही पूर्णपणे ह्या पितळ्याला सोनं म्हणून त्याच्यासाठी लढायला लागलात. उद्धव ठाकरेंची बाजूच पूर्णपणे चुकलेली आहे. उद्धव ठाकरेंनी जसं आता महाविकास आघाडीने निवडणुका लढवल्या आणि त्यांचं पानदान झालं, उलट समजा त्यांना जर जास्त आमदार निवडून आले तर तेव्हा तेच जनतेची बाजू त्यांच्याकडून असं म्हणता आलं असतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीचा निकाल काय होता? तो भाजप सेनेच्या बाजूने होता. जनादेश कोणाच्या बाजूने होता? भाजप सेनेच्या बाजूने होता. मग मुख्यमंत्री कोणाचा व्हायला पाहिजे? त्या युती जे ठरवल त्यांचा व्हायला पाहिजे. तसं असताना त्यांना टांग देऊन ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात निवडणूक लढवली होती त्यांच्याबरोबर जाऊन शरद पवारांच्या मांडीवर बसून उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होतात, हे त्यांचं समर्थन करतात. मुद्दा इथे, अडचण इथे की हे पितळ घेऊन बाजारामध्ये बसलेले आहेत आणि हे ठणठण शिमगा करतायत की हे आमचं सोनंच कसं आहे. आता ते सगळ्यांनाच कळते ते पितळ आहे, वेगळं सांगायची गरजच नाही. न्यायालयात जा, जनतेच्या न्यायालयात जा किंवा अजून कुठेही जा. त्याच्यामुळे ह्यांच्यावरती, ह्या घंटा तज्ज्ञाच्याच गळ्यामध्ये ज्या पद्धतीनं घंटा <laughs> बांधलेली आहे बार काउन्सिलनी, त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद. मला तर फक्त वाटते की 3 महिन्यासाठी कशासाठी, अजून जास्त काळासाठी यांची सनद काढून घ्यायला पाहिजे होती, किंवा त्या राकेश कुमारची जी कायमस्वरूपीची सनद काढून घेतली ना सरन्यायाधीशांवरती बूट फेकला म्हणून, तसं यांच्या बाबतीत व्हायला पाहिजे होतं. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूया. धन्यवाद.